आज तुमच्या गावातले जे लोक जे माजी महसूल मंत्र्यांना गावात घेऊन येतात, बाळासाहेब तुमच्या गावात असे काही लोक आहेत ज्यांचा प्रपंच vikhe patil परिवारामुळे उभा राहिला, ज्यांचं घर vikhe patil परिवारामुळे चाललं, पण ज्या माजी महसूल मंत्र्यांना तुम्ही गावात आणतात, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की साडेसात वर्ष महसूल मंत्री राहताना तेव्हा गरिबांची आठवण आली नाही का? तुम्ही आज गावामध्ये येऊन गणपतीची आरती करता, पण या गरिबांना घर द्यायची जबाबदारी तुम्ही करू शकले नाहीत. साईबाबांच्या मनामध्ये साहेबांना पद द्यायचं होतं, आपल्याला पद मिळालं आणि सातशे लोकांना आपण आज जागा देऊन गरिबांसाठी घर देतो. अरे निदान राजकारण करताना काहीतरी नैतिकता मनामध्ये पाळली पाहिजे की आपण कोणामुळे उभा आहोत, आपला प्रपंच कोणामध्ये उभा आहे, आपण कोणाच्यासाठी एवढे वर्ष कोणाच्या परिवाराचा फायदा घेतले, हे लोक विसरून गेले. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून मी ठरवतो की पुढारी कधीही विसरू शकतो, पण गरीब माणूस कधी विसरू शकत नाही. म्हणून गरिबांमध्ये मी आलो. पुढाऱ्यांचा काय भरोसा आहे? आज आई इथं बसणारे किती पुढारी असतील, रात्री तिकडे संपर्कात आहे. मी तुम्हाला सांगतो, चला असं समजू नका की मला नाव माहित नाही, पण मी कधी द्वेष भावनेने काम करत नाही, निस्वार्थ भावनेने काम करत राहावं लागतं. आणि जेव्हा हा प्रवास आपण सुरू करतो, हा प्रवास सुरू करताना गरीब लोक आपल्या बरोबर आहेत. आणि जेव्हा पर्यंत या सावळीविहीर बुद्रुकच्या प्रत्येक झोपडपट्टीमध्ये राहणारी भगिनी माझ्या बरोबर आहे, ग्रामस्थ माझ्या बरोबर आहे, तोपर्यंत माननीय नामदार radhakrishna vikhe patil साहेबांना इथून कोणीही हलवू शकणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. किती मिटिंगा घ्या आणि किती नेते बोलवा, या गावामध्ये येणाऱ्या मतदानामध्ये सत्तर टक्के मतदान भारतीय जनता पार्टी आणि कमळ चिन्हाला राहील, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. कारण की आपण कामाच्या जीवावर राजकारण करतो. नुसतं एम I D C पुरता रोजगार मर्यादित नाहीये. या सावळीविहीरमध्ये पन्नास वर्षापासून राहुरी कृषी विद्यापीठची जमीन तशीच पडून होती. आपलं सरकार आलं, साठ एकर जागा माननीय अब्दुल सत्तार साहेबांनी त्या ठिकाणी माननीय नामदार साहेबांच्या विनंतीवर पशुसंवर्धन विभागाला दिली. आपण साडेचारशे कोटी रुपयाचं जनावर मेडि जनावरांचं मेडिकल कॉलेज मंजूर केलं. काल इथं येण्यापूर्वी काल त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खात्यावर वीस कोटी रुपये आपण जमा केले आणि त्याचं काम आता पुढच्या आठवड्यात सुरू होणार आहे. हे काम आम्ही तुम्हाला करून दाखवलं. या साडे साडे साडेचारशे कोटीच्या जनावरांच्या मेडिकल कॉलेजमध्ये लागणारे क्लर्क, सेक्युरिटी, स्वच्छता विभाग, सुशिक्षित लोक, कोणाला नोकरी मिळणार आहे? सावळीविहीर बुद्रुकच्या गरीब मुलांना नोकरी तिथं द्यायची जबाबदारी सुजय विखेची आहे. बाहेरून कोणी येणार नाही. एकही माणूस जोपर्यंत आपल्या मतदारसंघाच्या लोकांचं पोट भरत नाही, जोपर्यंत या मतदारसंघाच्या प्रत्येक घरामध्ये नोकरी मिळत नाही, तोपर्यंत मतदारसंघाच्या बाहेरचा एकही माणूस सुजय विखे घेऊ देणार नाही, हा शब्द तुम्हाला आहे. कारण की आपण एक जीवानी आणि एक दिलानी वाढलेलो आहोत. एक परिवार म्हणून काम करतो. एक परिवार म्हणून काम करत असताना सर्वसामान्य माणसांसाठी आपण झटतो, लढतो आणि म्हणून आजचा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. अनेक आरोप आमच्यावर झाले.
येऊन भाषण करांना माझा प्रश्न आहे, आता बाळासाहेब मुद्दा तरी कोणता राहिलाय? पहिले म्हटले संस्थांच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न सुटणार नाही, एक महिन्या अगोदर प्रत्येकाच्या हातामध्ये ऑर्डर दिली आणि मग तुमच्या गावामध्ये आलो. नंतर म्हटले की या ठिकाणी प्रवराचा कालवा किती मोठा वाहतो, सावळीविहीरमध्ये गोदावरीच्या कालव्याला पाणी नाही, एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये मंजूर केले, तीन तारखेला टेंडर फ्लॅश होणार आहे आणि वीस तारखेला सगळे जेसीबी आणि पोकलेंट करून एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये खर्च करून पूर्ण गोदावरी कालव्याचं रुंदीकरण, जे कालवा तीनशे क्युसेक क्षमतेने वाहत होता तो साडेसातशे क्युसेक क्षमतेने वाहणार आणि आता इथला शेतकरी कधीही पाण्यापासून वंचित राहणार नाही, हा शब्द देखील तुम्हाला दिला आणि तो पूर्ण करून मग मागायला आलोय. कामं राहिले कुठे? कंत्राटी कर्मचारी संपले, गोदावरीचे कालवे संपले, गरिबांसाठी त्यांच्या जमिनी संपल्या, जमिनीवर त्याचे घर संपले. आजही हा जो आंतरराष्ट्रीय पूल इथं उभा आहे, एक बाजू पूर्ण कोणची झाली आहे? कोपरगाव मतदारसंघाची. पण शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये लोक म्हटले की आम्हाला पूल करायचा नाहीये, पन्नास कोटीचा पूल तसाच बंद पाडून ठेवला, एवढी ताकद आपल्यामध्ये आहे, कारण की गरिबांचं त्याच्यामध्ये नुकसान आहे. दुसरा कोणी असता आणि जे तुमच्या गावामध्ये येऊन भाषण करतात यांनी टक्केवारी घेऊन तो पूल पूर्ण केला असता. आपण पैशासाठी लाचार नाही आहोत, पैशासाठी vikhe patil परिवार राजकारणामध्ये नाही. अरे तुम्ही इतकं दिले, या पैशाची काय किंमत आहे? परमेश्वर आणि साईबाबांचा आशीर्वाद असा आहे की तीस वर्षापासून जितका आम्ही खर्च करतो त्याच्या दुपटीने आमची झोळी भरते. साईबाबांचा आशीर्वाद आमच्यावर आहे म्हणून आम्ही कधी हटत नाही. मुरुम पाहिजे स्वतःच्या खर्चाने प्रत्येक वाडी वस्तीवर मुरुम टाकून दिला, कधी पैशाचा विचार केला नाही. आज कुठली योजना आहे ज्यासाठी आपण पैशाला नाही म्हटलो? आणि मग तुम्हाला फक्त दोनच उदाहरण देतो की पहा कसं चांगलं काम केल्याने तुमचं भलं होतं. पाच वर्षापूर्वी याच गावामध्ये आपण कुपनाचा कॅम्प लावला होता, लावला होता की नाही लावला? या मंदिरामध्ये आपण सगळ्यांचे कुटुंबाचे कुपन वेगळे केले, केले नाही केले? सगळ्यांचे कुपन वेगळे केले. कधी? पाच वर्षापूर्वी. आज लाडकी बहीण योजना जेव्हा आली तेव्हा शासनाने निर्णय घेतला की एका कुपनावर फक्त दोनच महिला. पाच वर्षापूर्वी वेगळे केलेल्या कुपनामुळे आज आपल्या गावामध्ये दोन हजार चारशे भगिनींच्या खात्यावर पंधराशे रुपये आले, कारण की आपण पाच वर्षापूर्वी तुमचे कुपन वेगळे केले.